नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेल्या महिनाभरात महाधुरळा यूट्यूब चॅनलवर मी अनेक ब्रेकिंग न्यूज दिले, त्यातले बहुतांशी ब्रेकिंग न्यूज हे खरे ठरलेले आहेत. भाजपला पाच धक्के बसणार अशी ब्रेकिंग न्यूज दिली, त्यातले चार धक्के बसलेले आहेत आणि जो पाचवा धक्का आहे तो आता बसण्याच्या मार्गावर आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघात हा भूकंप होण्याची शक्यता आता वाढलेली आहे. शिवाजी पाटील आणि संग्राम कुपेकर या दोघांनाही आता भाजपची उमेदवारी मिळणार नाही हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. कारण जिथं राष्ट्रवादी अजित पवार गटाला उमेदवारी मिळणार तिथं तिथं अजित पवार यांनी आपला दौरा केला, जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं संपर्क साधला आणि तिथं काही कार्यक्रम घेऊन जवळजवळ उमेदवारी जाहीर केलेली आहे. म्हणजे त्यांच्या गटाच्या वतीनं कागलमधून पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि चंदगडमधून राजेश पाटील या दोघांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. आता फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे. याचा अर्थच कोल्हापूर जिल्ह्यात अजित पवार गटाला दोन जागा मिळणार हे नक्की आहे. कागलची जागा भाजपला मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर समरजित घाटगे यांनी तुतारी फुंकली. आता चंदगडमध्येही तीच अवस्था होण्याची चिन्ह आहेत. चंदगडमध्ये मध्ये राजेश पाटील यांना महायुतीची उमेदवारी मिळणार असल्यामुळं इथं नाराज झालेले संग्राम कुपेकर आणि शिवाजी पाटील हे दोघंही महायुतीला रामराम ठोकायच्या नादात आहेत. त्यांना फक्त उमेदवारी हवी आहे. ती उमेदवारी मिळणार असेल तर ते महाविकास आघाडीच्या सोबत जातील आणि उमेदवारी मिळणार नसेल तर किमान नाराजी व्यक्त करत मैत्रीपूर्ण लढतीसाठी पक्षाकडून मान्यता घेतील, असं एकूण चित्र आहे. शिवाजी पाटील हे देखील आता तुतारी फुंकण्यासाठी प्रयत्नशील आहेत, त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि दुसरीकडं संग्राम कुपेकर यांनीही आता तुतारी फुंकण्यासाठी संपर्क सुरू केलेला आहे. काही चर्चाही त्यांच्यात आता झालेली आहे. यामुळं आता तुतारी नेमकं कोण फुंकणार, शिवाजी पाटील फुंकणार की संग्राम कुपेकर, यात महाविकास आघाडी या दोघांना संधी देणार का? कारण महाविकास आघाडीकडं आज घडीला एकापेक्षा एक तगडे उमेदवार आहेत. नंदाताई बाभुळकर यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. अप्पी पाटील स्पर्धेत आहेत, गोपाळ पाटील स्पर्धेत आहेत, सुनील शिंत्रे स्पर्धेत आहेत. याशिवाय अनेक जण महाविकास आघाडीच्या वतीनं लढण्यासाठी इच्छुक आहेत. लोकसभा निवडणुकीत या सगळ्यांनी अतिशय प्रामाणिक काम केलेलं आहे. त्या कामाचं बक्षीस एकतर अप्पी पाटील किंवा नंदाताई बाभुळकर या दोघांपैकी एकाला मिळण्याची शक्यता आहे. असं असताना शिवाजी पाटील आणि संग्राम कुपेकर हे महाविकास आघाडीचं तिकीट मिळावं म्हणून प्रयत्न करत असतील तर त्यांना महाविकास आघाडी तिकीट देणार का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मुळात आपल्याकडं स्पर्धा असताना आणि आपल्याकडं तगडे उमेदवार असताना बाहेरून महाविकास आघाडी कशासाठी उमेदवार घेतील हा अतिशय सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. यामुळं आज जरी शिवाजी पाटील हे तुतारी फुंकण्याच्या तयारीत असले आहेत असं म्हणत असलं तरी ते तुतारी फुंकण्याची शक्यता तशी कमी आहे. पण दबावाचं राजकारण करून ते एकतर मैत्रीपूर्ण लढतीसाठी पक्षाची मान्यता घेतील किंवा आपली नाराजी पक्षाच्या वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचावी यासाठी ही त्यांची धडपड असेल. संग्राम कुपेकर यांना काही झालं तरी लढायचं आहे, त्यामुळं तेही तुतारी फुंकण्याच्या नादात आहेत. पण तिकीट मिळालं तर, नाही मिळालं तर त्यांचंही बंड हे पेल्याच्या वादळात शांत होणार आहे. शिरोळ तालुक्यातही डॉक्टर संजय पाटील यांनी बंडाची भाषा सुरू केलेली आहे. म्हणजे भाजपमध्ये आता हा सहावा सातवा बंड असेल. आम आम्हाला गृहीत धरलं जात आहे असा त्यांचा आरोप आहे. आणि असं जर शिरोळमध्ये भाजपला लढण्याची संधी मिळाली नाही तर आपण बंडखोरी करू, वेगळा विचार करू असा थेट इशारा संजय पाटील यांनी मेळाव्यात दिलेला आहे. म्हणजे गेले दोन महिने भाजपमध्ये जी काय बंडखोरीची भाषा, भूकंप सुरू आहेत ते थांबेना झाले. रोज एका मतदारसंघात भाजपमधली नाराजी उघड होत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता डॉक्टर संजय पाटील, संग्राम कुपेकर आणि शिवाजी पाटील हे तिघे काय करणार? त्यांनी आता किमान इशारा दिलेला आहे की आम्ही बंडखोरी करणार, पण ते बंडखोरी करणार का, महाविकास आघाडीकडे जाणार का, त्यांना तिकीट मिळणार का, हे येत्या आठ दहा दिवसात स्पष्ट होईल. पण तोपर्यंत भाजपमधली नाराजी ही मात्र बाहेर आली ही हे मात्र नक्की. आपल्याला असेच जर राजकीय अपडेट, ब्रेकिंग न्यूज हवे असतील तर आत्ताच सब सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.